नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची व आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर ठरला नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता. तर थेट आज संध्याकाळपासून नमो शेतकरी योजनेचे पैसे वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहे आपण हे संपूर्ण सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचपूर्वी आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला सुद्धा ऑन करा शेतकरी मित्रांनो. तर गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर नमो शेतकरी योजनेचे पैसे होणार वितरित. सहावा हप्ता हा दोन हजार रुपयाचा मिळणार आहे शेतकरी बांधवांनो. यामध्ये जवळपास त्र्याण्णव लाख सव्वीस हजार शेतकरी एवढ्या कुटुंबाला नमो शेतकरी योजनेचा दोन हजार रुपयाचा हप्ता हा वितरित होणार आहे. तर हा गुढीपाडवा जोरात जाण्याचे दिसत आहे. यामध्ये जवळपास दोन हजार एकशे एकोणतीस कोटी रुपये रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे महाडीबीटी पोर्टलद्वारे. याची अधिकृत घोषणा महाराष्ट्राचे मुख्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. तसेच ते बोलत असताना असे सुद्धा म्हणले की शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्यासाठी केंद्र शासनाने प्रधानमंत्री फसल प्रधानमंत्री फसल विमा जी योजना आहे ना, तर त्यामध्ये फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून ही योजना सुरू केलेली आहे. तर यामध्ये वर्षाला सहा हजार रुपये दिले जात असतात व यामध्ये शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ होतो. तसेच जे शेतकरी पी एम किसान निधीसाठी जे पात्र आहे ना, ते शेतकरी नमो नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा पा पात्र आहे. नमो शेतकरी योजना ही ही जी जी योजना आहे ना, ती महाराष्ट्र शासनाची योजना असून यामध्ये जवळपास दोन हजार रुपयाचा हा हप्ता दिला जातो. तर आज संध्याकाळपासून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पण जर आपण हे केलेले नसेल तर आपल्याला या योजनेचे पैसे जमा होणार नाही आहे. तर बघूया आपण ह्या कोणकोणत्या बाबी आहेत त्या आपल्या पूर्ण आहे का नाही. सर्वात प्रथम म्हणजे फार्मर I D. जर आपली अजूनही फार्मर I D नसेल तर आपल्याला नमो शेतकरी योजनेचे पैसे भेटणार नाही आहे. व ई के वाय सी, तसेच आधारला मोबाईल लिंक व तसेच बँक बँक पासबुक जे आहे ना त्यालासुद्धा आधार लिंक हा आधार लिंक मोबाईल नंबर हे अपडेट असणे अनिवार्य आहे. जर आपल्याकडे अजूनही फार्मर I D नसेल तर तर आपल्याला विविध गोष्टीचा लाभ घेतला जाणार नाही. याचा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, तर तो आपण व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे आपल्याला कळेल या योजनेसाठी तर हे फार्मर I D नसेल तर आपल्याला कोणकोणत्या योजनेचा लाभ घेतला जाणार आहे नाही. तसेच कर्जमाफी व कर्ज घेण्यासाठी सुद्धा क फार्मर I डीची जी आहे ना ती आवश्यकता भासणार आहे. जर अजूनही आपण फार्मर I D काढलेले नसेल तर त्वरित आजच काढून घ्या. Farmer I D farmer I D नसेल तर आपल्याला जे कर्जमाफी होणार आहे ना हे सुद्धा होणार नाही आहे. तर शेतकऱ्यांनो, ह्या वर्षीचा गुढीपाडवा हा अगदी थाटात पार पाडण्याचे पा पार पाडणार आहे असे म्हणायला हरकत नाही. तर या योजनेचे पैसे जमा होताच सर्वात अगोदर आपल्या चॅनलला अपडेट देण्यात येईल, त्यामुळे नोटिफिकेशन बेलला ऑन करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान जय किसान.